सर्वप्रथम मी मेहकर लोणार मतदारसंघातील सर्व जनतेचे आभार मानतो की त्यांनी मला अतिशय या सगळ्या आव्हानात्मक परिस्थितीमध्ये माझ्या पाठीशी उभी राहिले आणि मला त्यांनी भरपूर प्रमाणामध्ये आशीर्वाद दिले. हे आशीर्वाद माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, माननीय शरदचंद्रजी पवार, माननीय राहुल गांधी यांच्या रूपानं मला मिळाले आणि मी आश्वासित करतो की मायबाप जनतेला मी वाऱ्यावर सोडणार नाही आणि या येणाऱ्या कालावधीमध्ये मी आपल्यासोबत राहील, आपल्या सुखदुःखामध्ये राहणार आहे आणि तुम्ही जो माझ्यावर भरभरून विश्वास टाकला त्याबद्दल मी अतिशय विनम्रपणानं.
तुम्ही हा प्रतापगड कसा तोडला, काय सांगताल?
नाही, त्याची अनेक कारणं आहेत. मी चार महिन्यापूर्वी मंत्रालयात बसलेला अधिकारी होतो आणि आज चार महिन्यानंतर विधानसभेमध्ये विधानसभा सदस्य म्हणून मला जनतेने या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. हा जो प्रवास आहे मधल्या चार महिन्याचा तो एक माझा स्वप्नवत प्रवास झालेला आहे. मी हा जो प्रवास आहे, ट्रान्समिशन जी काही ट्रान्सफॉर्मेशन जी फेज आहे ती माझ्या आयुष्यात मी कधी विसरू शकणार नाही. मी या भागामध्ये नवीन होतो, या ठिकाणी मला अनेक गावही मी जाऊ शकलो नाही. मी जो काही वेळ मला मिळाला त्यामध्ये मी महत्त्वाचे काही कामं केली, शेतकऱ्यांचा मोर्चा काढला, रोजगारांसाठी मी मेळावा घेतला, त्याच्यातल्या सहाशे लोकांना मी अपॉइंटमेंट दिल्या, शेतकऱ्यांचा प्रश्न ऐरणीवर घेतला, शेतकरी माल, शेतकऱ्याचा मालाला भाव मिळणे, तसंच शेतकऱ्याचं कर्ज माफ करणे, याशिवाय बेरोजगार मुलांच्या हाताला काम देणे, इथल्या पायाभूत सुविधा, मेहकर आणि लोणारचा जो काही औद्योगिक आणि पर्यटनाच्या संदर्भातला रखडलेला विकास, पाणंद रस्ते, शेती रस्ते, हे सगळे विषय घेऊन आणि यांनी जे काही गद्दारी केली, भ्रष्टाचार केला आणि स्वतःच्या घरामध्येच जे काही विकास करून घेतला, हे सगळे प्रश्न मी जनतेच्या दरबारामध्ये ठेवले. जनतेने त्याला पसंती दिली आणि माझ्यावरती विजयाची शिक एक मोहर त्यांनी उमटवली.
आपल्याला मुंबईचं पार्सल म्हणून या ठिकाणी केलेलं होतं, त्यांनी काय सांगा?
आता त्यांना जनतेने त्या जनतेनेच त्याचं उत्तर दिलेलं आहे. कसं आहे, जनता सुप्रीम असते आणि यांचे जे प्रचार होते, तकलादू होते, एक तर हे नकली होते मुळात.
हो.
एक गोष्ट की हे मुळात नकली होते आहे आणि असणार आहेत. माणसाने स्वतःचं छातीवर हात ठेवून सांगितलं पाहिजे की आपण कोण आहोत. आपण दिवसा उघड्या उघड्या म्हणजे दिवसा ढवळ्या यांनी सर्व जनतेच्या डोळ्यामध्ये म्हणजे अंजन घालून एक प्रकारचं काय त्याला म्हणू आपण मांजर जे आहे ना, डोळे लावून दूध पिते, अशा प्रकारचे यांनी पंधरा वर्ष दूध पिलेलं आहे. परंतु यांचं जे काही जो नकलीपणा आहे, बेगडीपणा आहे, तो उघडा पडलेला आहे. आणि मला सुद्धा न्यायालयाच्या निकालामधून यांचा निकाल घ्यायचाच नव्हता. मी वारंवार तुम्ही पाहिलं असेल की मला याचा जो निकाल आहे, या हा जो नकली माणूस आहे त्याचा निकाल मला लोकशाहीच्या न्यायालयात लोकांच्याकडूनच हवा होता आणि तो मी मिळवलेला आहे.
बरं.
विरोधकांना संदेश देणार मी देतो आहे की आतापर्यंत आपण सगळे बालिश चाळे केलेले आहेत. माझ्या घरावरती अक्षरशः चाइल्डिश म्हणतो ना त्याला, म्हणजे बेजबाबदारपणाचं कामं केली आहेत. शेवटच्या कालावधीमध्ये तर तीन तीन चार चार गाड्यामध्ये त्यांनी गुंड ठेवून त्यांना दारू पाजून बेधुंद अवस्थेमध्ये इथं ठेवलेले आहेत. माझ्या घरावर रेकी केली, त्यानंतर इथं ड्रोन त्यांनी फिरवलं. मी जिथं जिथं जाईल माझ्या पाठीवरती ड्रोन ठेवलं, गाड्या ठेवल्या. ह्या ज्या बालिश चाळे म्हणतो ना याला, फालतूपणा, जो याला मॅच्युरिटी म्हणत नाही. आणि त्यावेळेसच मला कळलं की यांची जी मॅच्युरिटी, यांची बुद्धिमत्ता कोणत्या स्तरावरची आहे. मी तेव्हाच ठरवलं की हे जर एवढे बालिश असतील तर यांना हाताळणं मला कधी सोपं आहे. त्यामुळं त्यामुळं आता विरोधकांना माझी विनंती आहे की आपण जरा सांभाळून राहा, आपल्या अवकातीत राहा आणि इथलं आता जे काही गड आहे तो बदललेला आहे आणि आता या विधानसभेचा मी आमदार आहे.
सर, कार्यकर्ता या ठिकाणी ढसाढसा आपल्याकडे या ठिकाणी मिठी मारून रडलाय, त्याचं कारण काय?
त्याचं कारण असं होतं की यांचा दबाव, यांची दहशत आणि <clears throat> एक प्रकारची मुजोरी आणि अहंकार यामुळे यांना इतका दर्प चढला होता की त्यांना सत्य असत्य याच्यातलं काही कळेनासं झालं होतं आणि कोणतीही बाजू काहीही असो ती न समजून घेता ते त्यांच्यावरती त्यां त्यांना हवं, त्यांचा जो कार्यकर्ता असेल तिकडला त्याचा ऐकून कोणावर हे अन्याय, जोर जबरदस्ती आणि जुलूम करत गेले. त्यामुळे सर्वसामान्य माणूस यांच्या विरुद्ध चिडला. त्यांनी प्रयत्न केले, पंधरा वर्ष यांनी प्रयत्न करून त्याला यश आलं नाही आणि शेवटी जेव्हा त्यांना आता माझ्या रूपानं जे काही यश आलं त्याच्याबद्दल त्याला आनंद अश्रू झालेला आहे, तो आनंदाने रडलेला आहे तो.
सर, या ठिकाणी आपल्या आई समान जे भगिनी होत्या त्या आत्ताच सांगितलं त्यांनी की बा त्या पस्तीस तीस वर्षानंतर या ठिकाणी आपलं औक्षण करण्यासाठी या ठिकाणी स्वागत करण्यासाठी आले, काय बघ?
खरी गोष्ट आहे की लोकप्रतिनिधी हा लोकांच्या आशा, आकांक्षा, त्यांचं प्रतिबिंब जे आहे ते त्याच्यामध्ये ध्वनित होतं. परंतु हा जो लोकप्रतिनिधी आहे हा लोकप्रतिनिधी या लोकांचा समजतच नव्हता. वास्तविक ही जी जागा आहे ती अनुसूचित जाती प्रवर्गातील होती. हा मुळात अनुसूचित जातीचा नाहीच आहे, हा आहे ओबीसी. यांनी तो कुठल्या तरी माध्यमातून एक भानगड करून एक सर्टिफिकेट मिळवलं आणि त्या सर्टिफिकेट खोटं ठरूनही न्यायालयाच्या त्या फटी असतात, आमच्या प्रशासनामध्ये फटी असतात, न्यायालयीन प्रकरणामध्ये सुद्धा काही फटी असतात. त्या फटीचा फायदा घेऊन राजकीय वरदहस्त जे काही जे आहेत यांचे, त्यांचा फायदा घेऊन त्यांनी पंधरा वर्ष हे प्रकरण चालवलं आणि त्याच्यामुळं झालं काय, तो मुळात या प्रवर्गातला नव्हता. त्यामुळं कसं आहे ना की नेहमी शाहू महाराज म्हणायचे, शाहू महाराजांचं असं वाक्य आहे की म्हणजे लांडगा म्हणजे गाई असतील, गाई गाईचा कळप आहे, त्याचं नेतृत्व गाई किंवा बैलांनीच केलं पाहिजे. गाईचं जर नेतृत्व लांडगा किंवा जो वाघ करायला लागला तर त्या गाईचं काय होणार आहे? आणि म्हणून हा या समाजाचा मुळात प्रतिनिधीच करत नव्हता, हा प्रतिनिधी हा मुळात प्रतिनिधी नव्हता. त्यामुळं याला कधी यांचे दुःख, दैन्य, त्यांच्याबद्दलची सहानुभूती, त्यांच्याबद्दलचं ममत्व हे कधीच वाटलं नाही. त्यामुळं हा माज म्हणजे माजुरीपणा एक प्रकारचा यांच्यामध्ये आला होता आणि त्यामुळं लोक अक्षरशः आपल्यावर अन्याय होतोय हे सगळं समजून सुद्धा काही करू शकत नव्हते, हातबल झाले होते. आणि त्यातून त्यांना जो काही यावेळेस सुस्कारा मिळाला, जी काही सुटका मिळाली आणि एक प्रकारचा खरा आमदार आता जनतेचा मिळाला, त्याबद्दल त्यांना आनंद झालाय. आणि त्यानंतर त्यामुळेच ते म्हटलं की आम्ही खूप वर्षानंतर, प्रतीक्षेनंतर आज खऱ्या आमदारासोबत उभे आहोत.
आता मतदारांना काय संदेश देसाल?
मतदारांना मी आश्वासित करतो की निवडणुकीच्या काळामध्ये मी जे काही विकासाचं नवीन पर्व घेऊन आलेलो आहे त्याबद्दल मी ठाम आहे. आता ही गोष्ट खरी आहे, जर महाविकास आघाडीचं सरकारवरती आलं असतं तर मला हे घडवून आणण्यामध्ये खूप सोपं गेलं असतं. पण असो काही असो, तुम्ही माझ्यावरती जो काही विश्वास दिलेला आहे, मी खात्रीनं सांगतो की शेतकऱ्यांचे प्रश्न आता मी वाऱ्यावर सोडणार नाही. शेतकऱ्यांचा भाव आहे, त्यांच्या मालाला मी मिळवून घेणारच आहे. सरकार कोणाचंही असो, मी संघर्ष करीन आणि तो भाव शेतकऱ्याला मिळवून देईल. पण आता मला संघर्ष करावा लागणार. आज रोजी जर सरकार असतं तर मी मंत्रिमंडळाचा प्रस्ताव तडक करून हा निर्णय घेण्याच्याबद्दल मी तुम्हाला जाहीर सांगितलं होतं. पण दुर्दैवानं काही घटना घडल्या आणि सरकार आलेलं नाही. त्यामुळं आता असं जरी असलं तर मी माझी सगळी शक्ती युक्ती पणाला लावीन आणि शेतकऱ्याचा जो काही भाव आहे त्याला सबसिडीच्या माध्यमातून मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. दुसरं, शेतकऱ्याचं जे सरसकट कर्ज माफ करण्याच्या बद्दल माझा पाठपुरावा राहणार आहे. तिसरं, शेतकऱ्याच्या मुलांना रोजगार देण्यासंदर्भात माझा पाठपुरावा राहणार आहे. एम I D C करणार आहे. यानंतर लोणारचं जे काही पर्यटन स्थळ आहे, लोणारला मी लोणावळा बनवल्याशिवाय राहणार नाही, बरोबर आहे. आणि पायाभूत सुविधा आहे या संदर्भामध्ये आता बघू आता हे यांचे कसे पावलं पडतात. आता खूप फरक पडतो जर महाविकास आघाडीच मी विरोधी बाकावर जरी बसणार असलो तरी मला सरकारमध्ये असेल किंवा नसेल या गोष्टीचा कोणताही फरक पडणार नाही.
विरोधी बाकडावर आपण बसणार आहात.
मी माझी भूमिका चोख बजावणार आहे आणि शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, रोजगार, रोजमजूर या सगळ्यांचे ज्या आशा आकांक्षा आहेत त्या मी पूर्णपणानं पूर्ण करीन. लोकप्रतिनिधी आहे मी, लोकप्रतिनिधी आहे आणि लोक लोकप्रतिनिधी काय असू शकतो हे मी आता जनतेला दाखवून देणार आहे आणि ते मला सिद्ध करायचं आहे.
साहेब, आपला परिवार या ठिकाणी झपाटल्यासारखा या ठिकाणी आपल्या पाठीमागे होता, त्या परिवाराबद्दल दोन शब्द काय सांगणार?
ही गोष्ट खरी आहे. परिवार हा परिवार असतो, परिवाराचं प्रेम असतं आणि परिवाराचा माझ्यावरती विश्वास होता. परिवारा परिवाराने मला गेली जे काही आतापर्यंत झेललेलं आहे, त्यांना मी कोण आहे, माझी कार्यपद्धती, माझ्या भूमिका, माझी नैतिकता, माझे संस्कार, माझं वाचन, माझं चिंतन हे सगळं माझ्या परिवाराला माहिती, माझी दिशा हे सगळं माझ्या परिवाराला माहिती आणि त्या परिवारानं परिवाराचा माझ्यावर संपूर्णपणानं विश्वास होता. मी शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांचं प्रचंड वाचन केलेलं आहे. केवळ वाचनच केलं नाही, मी त्याच्यावर चिंतन आणि मंथन केलेलं आहे. राजकारण, समाजकारण याच्यावर सुद्धा माझं खूप मी अस्वस्थ होतो या सगळ्या गोष्टीवरती आणि म्हणूनच इतकं सगळं स्वप्नवत असताना सुद्धा मी नोकरीचा राजीनामा दिला. राजीनामा देताना मी परिवाराशी चर्चा केली, त्यांना विश्वासात घेतलं आणि त्यांना मी सांगितलं की खूप मोठं आव्हानात्मक काम करायला मी निघालो आहे. एक मंत्री आहे केंद्रातला आणि दुसरा तीन वेळाचा एक बोका झालेला आमदार आहे, त्याच्याविरुद्ध मला लढायचं आहे, तर तुम्ही मी काय करू? त्याच्यावर त्यांनी सांगितलं की तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर तुम्ही ते निश्चितपणाने करा. त्यांनी माझ्यावरती एक प्रकारचे विश्वास दाखवला. परिवाराच्या सोबत साथ आणि संगतीशिवाय, त्यांच्या समर्थनाशिवाय किंवा त्यांच्या सपोर्टशिवाय मी काहीच नाही.
हो, महाविकास आघाडीला जे अपयश आलं त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मला ॲक्च्युली महाविकास मी अजून या सगळ्या गोष्टीचा अनालिसिस केलेलं नाही.
काय कारण असू शकतात?
अद्याप कोण आलंय कोण पडलंय हे सुद्धा मला बघायला मिळालेलं नाही. पण जे घडलंय ते फारच दुःखदायक आणि क्लेशदायक आहे. काहीतरी वेगळं घडलंय एवढं मात्र मला निश्चित आहे. कारण माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरदचंद्रजी पवार आणि राहुल गांधी यांचा जो करिश्मा महाराष्ट्रामध्ये होता त्यानुसार जर पाहिलं तर किमान दोनशे जागा आमच्या या ठिकाणी यायला हव्या होत्या आणि महाविकास आघाडीचं सरकार येणारच ही खात्री घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलो होतो. परंतु नेमकं काय घडलंय आता त्याचा अनालिसिस आमची जी वरिष्ठ मंडळी आहे त्या ठिकाणी
काल संजय राऊत काल संजय राऊत बोलले की हा एवढा मोठा घोळ आहे की याला सर्व कारणीभूत ई व्ही एम मशीन आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, मी या संदर्भात माहिती घेतल्याशिवाय बोलणं योग्य होणार नाही, कारण वरिष्ठ मंडळी असं याच्यावरती चर्चा करत असावेत. आणि मला खरं सांगू का, मी महाराष्ट्रात जे काय घडलंय त्याच्यावर माझं अद्याप आकलन झालेलं नाही आहे.
ओके, धन्यवाद.
Thank you sir.